नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये असं आहे की कसे कमाल बारा दिवसामध्ये पंधरा हजाराचे चोपन्न हजार सातशे पन्नास. हे एक शेअर मार्केट रिलेटेड व्हिडिओ आहे. आपण जो बघणार आहे तो हा कसल्याही जॉब संदर्भात व्हिडिओ नाही व यामध्ये आपल्याला कुठलीही व्यक्ती जोडणे वगैरे अशा कोणत्याही स्कीमचा किंवा फसवेगिरी स्कीमचा हा व्हिडिओ नाही. ॲक्च्युअल तुम्ही याची संपूर्ण माहिती इंटरनेटवर बघू शकता. बारा दिवसामध्ये पंधरा हजाराचे चोपन्न हजार सातशे पन्नास झालेले यामध्ये आपण बघणार आहे. चला आपण बर्गर किंगचा यामध्ये शेअरविषयी माहिती बघणार आहे. बर्गर किंगचा आता काही दिवसापूर्वीचे I P O निघलेला आहे. सध्या I P Ochi date संपून गेलेली आहे व शेअर मार्केटमध्ये सुद्धा आलेला आहे. I P O open ज्याची डेट आहे दोन डिसेंबर होती व I P O क्लोजची डेट ही चार डिसेंबर होती. अलॉटमेंट डेट ही नाईन डिसेंबरला होती व आपल्याला जर I P O allot झाला नसेल तर आपले पैसे दहा डिसेंबरला रिटर्न येणार होते. I P O लिस्टिंगची डेट चौदा होती. यामध्ये टोटल बारा दिवसाचा कालावधी होता व यामध्ये आपल्याला अडीचशे शेअर्सचा हा असा एक लॉट परचेस करायचा होता व प्रत्येक शेअरची I P O price हा साठ रुपये पर इक्विटी शेअर्स ठेवलेली होती. यामध्ये आपण बघू शकतो इथं I P O प्राइसची हे प्राइस दिसत आहे फिफ्टी नाईन टू सिक्स्टी दाखवत आहे. यामध्ये आपल्याला अडीचशे शेअर्स बाय करायचे होते. यामध्ये आपल्याला एक लॉट असा येत होता. सदरील ही I P O lot व शेअर लिस्टिंग होण्याच्या डेट यामधला बारा दिवसांचा फरक आहे. तरी आपण प्रत्येक शेअर मार्केटमध्ये किंवा I P Ocha पूर्ण पद्धतीने अभ्यास करूनच यामध्ये पैसे गुंतवा. म्हणजे आम्ही असा व्हिडिओ देतो किंवा सांगतो यामुळे तुम्ही कसल्याही प्रकारचे पैसे यामध्ये आमच्या सांगण्यावरून गुंतवू नका. सब्जेक्ट टू मार्केट रिस्क जे म्हणतात हे संपूर्ण तुम्ही अभ्यास करूनच या व्हिडिओमध्ये किंवा अनेक शेअरमध्ये, I P ओमध्ये, म्युच्युअल फंड असो, एस आय पी असो, कोणत्याही प्रकारे तुम्ही त्यामध्ये पैसे तुमचा अभ्यास किंवा मार्केट नॉलेज या संदर्भात सर्व गोष्टी करूनच तुम्ही करू शकता. बर्गर किंग हे India's fast growing quick service रेस्टॉरंटची एक चेन आहे. यामध्ये दोनशे सोळा बर्गर किंगचे रेस्टॉरंट आहेत आणि आठ सब फ्रँचायसी यामध्ये आहेत. तर आपण चला बघूया यामध्ये पंधरा हजाराचे चोपन्न हजार कसे झालेत. यामध्ये एक लॉटची जर आपल्याला एक लॉट जर मिळाला असता तर अडीचशे शेअर्सचा हा लॉट होता. अडीचशे शेअर्सचे इंटू मल्टिपल जर सिक्स्टी केलं तर याची पंधरा हजार रुपये प्राइस होते. त्यावेळेस पंधरा हजार रुपये प्राइस जर आपण दोन तारखेला यामध्ये जर गुंतवली असती व आपल्याला जर यामध्ये जर I P O हा जर आपल्याला अलॉट झाला असता तर आपल्याला चौदा तारखेला हा I P O open झालेला आहे व चौदा तारीख, पंधरा तारीख, सोळा तारीख, चौदा तारखेला थोड्या प्रमाणात वाढला, पंधरा तारखेला त्याच्यानंतर थोड्या प्रमाणात आणखी वाढले, सोळा तारखेला हायेस्ट एक त्याने उच्चांक गाठलेला आहे. त्यामध्ये दोनशे एकोणीस आपण बघू शकतो की दोनशे तेरा हा हायेस्ट ग्रोथ आहे I P Ochi या.
त्यावेळेस दोनशे तेरा प्राइस झालेली आहे शेअरची व काही या प्रमाणात आता डाऊन सुद्धा झालेला आहे. तर सब्जेक्टमध्ये तुम्ही जे सध्या मार्केट या शेअरविषयी संपूर्ण माहिती करूनच यामध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. दोनशे तेरा झाली व दोनशे तेराला जर आपण हा I P O विकला असता, I P O means shares विकले असते दोनशे तेराला आपल्याजवळ जे अडीचशे शेअर्स होते हे सर्व शेअर्स जर आपण विकले असते तर आज याचे चोपन्न हजार सातशे पन्नास रुपये तुम्हाला झाले असते. व तुमच्याकडे जर पंधरा दोन्ही तीस हजाराचे दोन लॉट तुम्ही जर यामध्ये परचेस केले असते तर तुम्हाला तीस हजाराचे कमीत कमी चौदा दिवसामध्ये आपल्याला एक लाख रुपये मिळाले असते. तरी आमच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व यामध्ये काही तुम्हाला चूक आढळून आल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.